नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. माळशिरस तालुक्यातील वनीकरण विभागाच्या दुर्लक्षामुळे सध्या झाडे करपू लागलेली दिसून येत आहेत. सोलापूर जिल्ह्यात उन्हाची तीव्रता भयंकर वाढली आहे. याचाच परिणाम माळशिरस तालुक्यातही जाणवू लागला आहे. तालुक्यातील वन विभागाच्या हद्दीत असणारी छोट्या जंगलातील झाडे पाण्याविना जळू लागली आहेत. याकडे संबंधित अधिकारी मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहेत. खुडूस, निमगाव पाटी येथे मोठ्या प्रमाणात जंगल परिसर आहे. येथे विविध प्रकारचे वन्यजीवांचे वास्तव्य देखील आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर वनीकरण विभागाने वन्यजीव व झाडांचे जतन होण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे गरजेचे असताना याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. येथील लहान मोठ्या झाडांना कोणत्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था नसल्याने सगळीकडे झाडे सुकून गेले आहेत. एकीकडे कागदावरच वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाची आकडेवारी रंगवण्यात वनविभाग मग्न असून दुसरीकडे वृक्ष जगवण्याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. अनेक ठिकाणी होत असलेल्या वृक्षतोडीनंतर आता माळशिरस तालुक्याच्या वनविभागाने या झाडांकडे दुर्लक्ष केल्यामुळे सर्व झाडे जळाली आहेत. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी होताना दिसत आहे. Sagar Kharat, MAHARSHI Digital News.